बांगलादेशात जे सत्तांतर झालं, तिथल्या पंतप्रधानांनी राजीनामा दिला आणि त्या तिथून निघून गेल्या. तेथील जनतेचा रोख तिथल्या सरकारवर आणि त्या पक्षाच्या लोकांवर होता. सत्तांतर झाल्यानंतर तिथला आता रोख आणि हिंसा याचा जो रोख आहे हा संपूर्णपणे हिंदू समाजाकडे वळालेला आहे. हिंदू समाज तिथे अल्पसंख्याक आहे. दिवसाढवळ्या त्यांची दुकानं लुटले जात आहे, महिलांवर अत्याचार होतात, मृतदेहाची विटंबना केली जाते. वास्तविक बघता हिंदू समाजाचा या घटनेशी कुठलाही संबंध नसताना सुद्धा त्यांच्यावर अत्याचार होत आहे. भारत सरकारला सकल हिंदू समाजातर्फे आम्ही सांगू इच्छितो की या घटनेशी या निरपराध हिंदूंचा संबंध नाही, ज्यांचा काही हात नाही त्यांना सुरक्षा पुरवावी आणि त्यांचं झालेलं नुकसान त्यांनी त्या शासनाने तिथून भरून द्यावं आणि जे तिथले लोक भारतात येऊ इच्छित असतील त्यांना भारतात घेतले जावं. 5 कोटी बांगलादेशी नागरिक या भारतात राहतात, त्यांना त्वरित हुसकून दिलं जावं आणि महिलांना सुरक्षा पुरवली जावी. याच्यासाठी सकल हिंदू समाजाने आज बंद पुकारला आहे, त्याला आम्ही पाठिंबा देतोय. सर्व नागरिकांनी आपल्या बांधावर होणाऱ्या अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी त्या दिवशी बंदमध्ये सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो. आणि विविध पक्षाच्या संघटना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना एकनाथ शिंदेची शिवसेना, अजित पवार गट, हे सगळे संघटनांनी पक्षांनी पाठिंबा दिलेला असून त्या त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पण याच्यामध्ये सहभागी व्हावं असे मी आवाहन करतो.
NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.